नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नेत्रा इथे म्हणत असते, अपूर्वा ही एक नंबरची वेडी आहे. शशांक सरांनी तिला सेमिनारमध्ये इग्नोर केलं, त्यामुळे ती चिडून जाऊ शकते. मला माहीत आहे ती एक नंबरची मूर्ख आहे. शशांक म्हणत असतो, नेत्रा तू जरा शांत बस. माई हिला आत्ताच्या आत्ता इथून निघून जायला सांगा, नाहीतर मी तमाशा करेन. नेत्रा म्हणत असते, सर तुम्ही माझ्यावरती कशाला चिडताय? आता विठूबाबा म्हणत असतात, अरे तुला नेत्रा मिळालीच नाही का? सुहा काकू म्हणत असते की ती तुला मिळाली नाही म्हटल्यावर मग गेली कुठे? आता इथे पन्ना म्हणत असते, या मुलीने आता नवीन काय करून ठेवलंय काय माहीत. माई म्हणत असतात की तुमच्या दोघांमध्ये भांडण तर झालं नाही ना? शशांक म्हणत असतो, मला तिथे अपूर्वा आलेली माहीतच नाही, तर भांडण कसं काय होईल? सुमी तू तर मला फोन करून सांगायचंस ना. सुमी म्हणत असते, अरे दादा तुम्ही सगळेजण तिथं बिझी असाल असं मला वाटलं, त्यामुळे मी फोन केला नाही, पण मी फोन करायला हवा होता. सुमी आता अपूर्वाला फोन करत असते, पण अपूर्वाचा फोनच लागत नसतो. सुमी आता शशांकला म्हणत असते, शशांक दादा चल मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. नेत्रा म्हणत असते, ही अपूर्वा घर सोडून गेली वाटतं, आणि नेत्राला खूप आनंद झालेला असतो. तर इकडे सुमी शशांकला रूममध्ये घेऊन आलेली असते. सुमी म्हणत असते, अरे मला सगळ्यांसमोर तुला विचारायचं नव्हतं आणि खास त्या नेत्रासमोर. शशांक म्हणतो, बोल तुला काय बोलायचं आहे ते. आता सुमी म्हणत असते, दादा असं सेमिनारमध्ये काही घडलं होतं का जेणेकरून अप्पूला त्या गोष्टीचा राग आला असेल? शशांक म्हणत असतो, मुळात मला तिथे अपूर्वा आलेलीच माहीत नाहीये, तिने काय बघितलं काय नाही मलाच काहीच माहीत नाहीये. सुमी म्हणत असते, अरे मला माहीत आहे तू तिला बघितलं नाही, पण तिनं काय असं बघितलं की ज्यामुळे ती हर्ट होऊ शकते? असं काय सेमिनारमध्ये घडलं होतं का? मला काही स्पष्टपणे तुला विचारता येईना. अगं मला कळतंय तुला काय म्हणायचं आहे ते, पण अपूर्वा आलेली मला माहीतच नव्हती, कारण मी तिला बघितलंच नव्हतं, त्यामुळे तिने काय बघितलं असेल काय नाही हे मला पण माहीत नाही. आता सुमी म्हणत असते, दादा तू तुझ्या कलिग्सला फोन करून विचार ना. आता शशांकला आठवू लागतं. नेत्रा म्हणालेली असते की एवढ्या महिन्यामध्ये तुम्हाला जमलं नाही ते एका महिन्यामध्ये जमणार आहे का? तेव्हा शशांक म्हणालेला असतो की मी अपूर्वाला I love you म्हणणार आहे. नेत्रा तेव्हा म्हणत असते की सगळ्यांसमोरच म्हणा. हे सगळं आता शशांकला आठवत असतं आणि शशांक आता म्हणत असतो, सेमिनारला गेल्यापासून खूप काही घडलं होतं. सुमी म्हणत असते, काही घडलं होतं. आता शशांक हा जे जे घडलं होतं ते सगळं आता सुमीला सांगत असतो. सुमी म्हणत असते, तू एवढ्या वेळेला त्या नेत्राचा इन्सल्ट केला तरी तिला अक्कल आली नाही का? ती सारखी तुम्हाला त्रास देत असते. त्या नेत्राच्या भ्रमाचा फुगा आता आपल्याला फोडायलाच हवा. शशांक म्हणत असतो, तो लवकरच फोडेल मी, पण आपल्याला आता वरूणचा विचार करून शांत बसावं लागेल. सुमी म्हणत असते की ह्या अपूर्वाच्या खांद्यावरती बंदूक ठेवून ही नेत्रा सगळे तिचे डाव खेळत असते, पण आता नाही, मी सगळ्यांना सांगणार आहे. शशांक म्हणत असतो, तू आत्ता जाऊन कोणालाही काही सांगू नको, वेळ आल्यानंतर ते काम मीच करणार आहे. मी दादा काका यायची वाट बघतोय आणि ह्या नेत्राचं सगळं रूप ही त्याच्यासमोर काढणार आहे. मी अपूर्वाला फोन करून बघतो. आता शशांक पुन्हा एकदा अपूर्वाला फोन करत असतो. तर इकडे आता डॉक्टर कौशिक अंजलीला म्हणत असतात की तू कशासाठी आलेली आहेस? अंजली ते म्हणत असते, अपूर्वाचं लग्न तू त्या मूर्ख शशांक बरं करून खूप मोठी चूक केलेली आहेस. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, तू या सगळ्यांमध्ये अजिबात काही सुद्धा बोलायचं नाही. अंजली म्हणत असते, अपूर्वा तू मला सांग, तू सगळ्यांची बाजू घेऊन माझ्याशी भांडत असते, पण एकाने तरी तुला फोन करून विचारलं आहे का? आरामामध्ये घरातले सगळे बसले असतील. आता इथे अपूर्वाच्या लक्षात येतं की तिने फोन स्विच ऑफ करून ठेवलेला आहे. अपूर्वा आता स्विच ऑन करते आणि म्हणत असते की मी माझा फोन स्विच ऑफ केला होता. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, अपूर्वा वेडे आहेस का तू? ते लोक काळजीने तुला फोन करत असतील. तेवढ्यातच आता शशांकचा फोन येतो आणि डॉक्टर कौशिकांच्या हातामध्ये मोबाईल असतो. आता शशांकला असं वाटत असतं की अपूर्वाही त्याचा फोन रिसीव्ह करेल. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, आत्ताच्या आत्ता मी फोन शशांकला करून सांगत आहे. आता अंजली ही त्याच्या हातून फोन घेते आणि कट करते. अपूर्वा ही तिच्याकडे पाहत असते आणि तिला म्हणत असते, काय करतेस तू? अंजली म्हणत असते, मी तुला त्या शशांक बरोबर अजिबात बोलून देणार नाही. मी आत्ताच्या आत्ता जाते आणि सगळ्यांना जाब विचारते. त्यावर डॉक्टर कौशिक म्हणत असतात, तू कुठे सुद्धा जाणार नाहीयेस. तू या प्रकरणामध्ये अजिबात नाक खुपसायचं नाही. मी स्वतः कानिटकरांकडे जाणार, तू याच्यामध्ये पडायचं नाहीस. अंजली आता म्हणत असते, अरे कौशिक, तुला त्या गरीब लोकांचा का पुळका आहे? तुला माहीत आहे का त्यांची मिड क्लास मेंटॅलिटी आहे आणि तशीच त्या शशांकची सुद्धा आहे. अपूर्वाला आता इथे खूप राग येतो आणि अपूर्वा म्हणत असते, तू माझ्या घरातल्या माणसांना अजिबात काही सुद्धा बोलायचं नाही. ती माझी माणसं आहेत आणि खडूसला तर अजिबातच काही बोलायचं नाही, तुला सांगून ठेवते. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, बघितलंस, म्हणून मी तुला सांगत होतो या प्रकरणामध्ये तू काही पडू नकोस, पण तू कधी काही ऐकतेस का? आता मी सांगतोय ना, तू अजिबात या गोष्टींमध्ये अजिबात पडणार नाहीयेस. सुमी आता इकडे शशांकला विचारत असते की दादा लागला होता का फोन? शशांक म्हणत असतो की तिने माझं नाव बघितलं असेल आणि फोन कट केला असेल. सुमी म्हणत असते, मग दादा मी करू का? शशांक आता म्हणत असतो, काय नको, ती तुझा सुद्धा फोन उचलणार नाहीये. तर इकडे आता सुमी विचारत असते, दादा तुझा जो सेमिनार होता तो कौशिक सरांच्या घराजवळ होता का? त्यावर शशांक म्हणत असतो, पण तू अशी का विचारतेस? सुमी आता म्हणू लागते, ज्यावेळेला कुकी अप्पूसाठी टॅक्सी करत होता त्यावेळेला अप्पू म्हणाली होती की तो हॉल कौशिक सरांच्या घराजवळ आहे. सुमी आता म्हणत असते, ती तिच्या बाबांच्या घरी गेली असेल तर? शशांक म्हणत असतो, हो, हे शक्य असू शकतं, ती तिच्या बाबांच्या घरी जाऊ शकते. इकडे शशांक हा डॉक्टर कौशिकांना फोन करतो. त्यावर डॉक्टर कौशिक म्हणत असतात की मी शशांकचा फोन उचलतोय, मी त्याला सगळं काही सांगणार आहे. इकडे अपूर्वा म्हणत असते, नको बाबा, त्याला काही सांगू नकोस. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, ते काळजीने फोन करत आहेत, त्यामुळे मला त्यांना सांगावंच लागेल. डॉक्टर कौशिक आता फोन हे रिसीव्ह करतात आणि शशांकला म्हणत असतात, शशांक, मला माहीत आहे तुम्ही काळजीनं फोन करताय, अप्पू आमच्या इथे आहे. त्यावर शशांक म्हणत असतो, मी तिच्याशी 2 मिनिट बोलू शकतो का? डॉक्टर कौशिक म्हणत असतात, तुमच्या दोघांमध्ये काय झालं आहे हे मला खरंच माहीत नाही, पण तू आता तिला काही बोलू नकोस, उद्या तुला काही बोलायचं आहे ते बोल. अपूर्वा आता फोन घेते आणि म्हणत असते, तू कशाला फोन केला आहेस? मला तुझ्या बरोबर अजिबात बोलायचं नाहीये आणि मला तुझ्या घरी सुद्धा यायचं नाहीये, आज यायचं नाहीये, उद्या यायचं नाही आणि कधीच यायचं नाहीये, कळलं तुला? आणि मला फोन करू नको असं म्हणत असते आणि रागाने फोन कट करते. तर इकडे अंजलीला खूपच आनंद झालेला असतो. इकडे शशांक हा हॅलो हॅलो करत असतो, पण तिकडून अप्पूने फोन कट केलेला असतो. सुमी म्हणत असते, दादा काय झालं? शशांक म्हणत असतो, अपूर्वाने माझा फोन कट केला. इकडे नेत्राला खूपच आनंद झालेला असतो. बरं झालं अपूर्वा घर सोडून गेली, मला तर तेच हवं होतं. तेवढ्यातच तिथे शशांक येतो आणि शशांक सगळ्यांना म्हणू लागतो की अपूर्वा ही तिच्या बाबांच्या घरी गेलेली आहे. माई म्हणत असतात, अशी कशी परस्पर बाबांच्या घरी गेली, काही सांगितलं पण नाही. सुहा काकू म्हणत असतात, ठीक आहे, अपूर्वा ही बाबांच्या घरी गेलेली आहे, पण तिची तब्येत तरी ठीक आहे ना? शशांकला इथे कुणाला काही सांगावं ते समजत नसतं, पण नेत्राला फार आनंद झालेला असतो. आता सगळे विचारत असतात, अरे ती काय बोलली का तुला? विठू बाबा म्हणत असतात, ते सगळं जाऊ देत, पण मला तू सांग, अपूर्वा सेमिनारमध्ये आली होती, मग तुमच्या दोघांमध्ये वाद झालेलाच नाहीये, पण अपूर्वा आपल्याला न सांगता बाबांकडे का गेली असेल? सुहा काकू म्हणत असतात, खरं खरं शशांक सांग, तुझ्यामध्ये आणि अप्पूमध्ये काय झालेलं आहे ते. त्यावर आता शशांक म्हणत असतो, मला खरंच माहीत नाहीये, पण अपूर्वा नाराज होऊन गेलेले आहे ना, हे सगळं ह्या नेत्रामुळे झालेलं आहे. नेत्रा म्हणत असते की सर तुम्ही मला का ब्लेम करताय? शशांक म्हणत असतो, ही नेत्रा आहे ना सगळ्या सेमिनारमध्ये माझी बायको असल्यागत वावरत होती. नेत्रा आता म्हणत असते, तुम्ही सगळेजण अपूर्वाचा राग माझ्यावरती का काढता नेहमी? सगळेजण नेहमी मलाच ब्लेम करतात. आता सुहा काकू म्हणत असतात, बर बर, एवढा कांगावा करू नकोस. नेत्रा म्हणत असते, मी कांगावा करत नाही, पण तुम्ही प्रत्येक वेळेला माझा अपमान करता. मानसी वहिनीला मी प्रॉमिस केलं नसतं तर मी इथून कधीच गेले असते, इथे राहिलेच नसते. आणि नेत्रा ही तिथून निघून जाते. शशांक म्हणत असतो, ही नेत्रा कधीच जाणार नाही, मी आत्ताच्या आत्ता जातो आणि अपूर्वाला घेऊन येतो. आता विठू बाबा म्हणत असतात, शशांक तू कुठे सुद्धा जाऊ नकोस, तिला आजच्या दिवशी डॉक्टर कौशिकांकडेच राहू देत. शशांक आता इथे विचार करत असतो की असं नेमकं काय घडलं असेल की अपूर्वा ही रागवून कौशिकांच्या घरी गेली आहे. काय बघितलं आहे जेवढी रागवली आहे ती माझ्यावरती. तर इकडे आता डॉक्टर अंजलीला फारच आनंद झालेला असतो आणि ती म्हणत असते, अपूर्वा तू जो निर्णय घेतलेला आहे तो खरंच खूप छान आहे, मला तुझा खूप अभिमान वाटतो. त्यावर अपूर्वा म्हणत असते, गप्प बस बर का तू. डॉक्टर कौशिक म्हणत असतात की मला माहीत आहे तुला एवढा का आनंद झालेला आहे, कारण तुला हे लग्न आधीपासूनच मान्य नव्हतं. अंजली म्हणत असते, कारण ती जुन्या विचारांची माणसं आहेत, दोन पिढ्या ती मागे चालतात. अपूर्वा म्हणत असते, काय केलं आहे ग तुझं त्यांनी एवढं? अंजली म्हणत असते, काही नाही ग, पण तुला उपास तापास करायला लावतात आणि त्या बाळाला सुद्धा तुला सांभाळायला लावतात. नेत्राने तुझ्या मांडीवरती बाळ दिलं होतं आणि तू दिवसभर त्या बाळाला घेऊन बसली होती. आता अपू म्हणत असते की हे सगळं माझ्या चॉईसनी होतं, नाहीतर नेत्राताई आहे बाळाचा सांभाळ करायला. अंजली म्हणत असते, त्या नेत्राने तुझ्याकडे बाळाला दिलं होतं आणि ती इकडे तिकडे करत होती. अपू म्हणत असते, तू गप्पच ना, तू कशाला माझ्या घरच्यांमध्ये इन्व्हॉल्व होतेस? तू म्हणतेस ना छोट्या विचारांची माणसं, त्या माणसांनी मला छोटे कपडे घालायला अलाव केलेला आहे. मी काही सुद्धा काम करत नाही, माझ्यावरची कामं ती लोक करतात, पण कधी कंप्लेंट करत नाही. इकडे अंजली म्हणत असते, का कंप्लेंट करतील ती? अगं त्यांना सोन्याचं अंड देणारी कोंबडी मिळालेली आहे आणि ते तुझ्याकडे का कंप्लेंट करतील? विचार कर, लग्न झाल्यापासून त्यांनी तुझ्या बाबांकडून किती पैसे घेतले आहेत ते. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, एक रुपया सुद्धा घेतलेला नाही आणि जे पैसे दिले होते प्राचूच्या वेळेला ते त्यांनी दुसऱ्या दिवशी माघारी दिलेले आहेत. अपूर्वा म्हणत असते, बाबा हिला सांग बर का सगळं, नाहीतर मी इथे राहणार नाही, मी माझ्या घरी परत निघून जाईल. अंजली म्हणत असते, कुठल्या घरामध्ये परत जाणार आहेस का तू, ज्या घरामधून तू आता रागवून इकडे आलेली आहेस? डॉक्टर कौशिक म्हणत असतात, तू काही सुद्धा बोलू नकोस आणि आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. डॉक्टर कौशिक आता अपूला म्हणत असतात, तू जरा आराम कर, आपण या विषयावरती उद्या बोलू. आता इकडे अपू ही खूप टेन्शनमध्ये आलेली असते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे शशांक हा अप्पूला घेण्यासाठी आता डॉक्टर कौशिकांकडे आलेला असतो. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, आम्ही सगळ्यांनी तुमचं दोघांचं लग्न करून खूप मोठी चूक केलेली आहे, पण आता ती मला चूक सुधारायची आहे. मी तुमच्या दोघांचा आता डिवोर्स करणार आहे आणि अप्पूला घेऊन मी आता USला जाणार आहे. आता असं म्हटल्यावर इकडे दोघांना सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. शशांक आता अपूर्वाला म्हणत असतो, आपल्या दोघांना जो काही निर्णय घ्यायचा आहे तो अगदी विचार करून घ्यायचा आहे. तेव्हा अपूर्वा ही शशांकचा हात आता बाजूला करते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.